नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण गोत्र म्हणजे काय आणि आपले गोत्र कसे ओळखायचे याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, धार्मिक विधी करताना बऱ्याच वेळा आपले गोत्र काय असा प्रश्न गुरुजी विचारतात. तेव्हा गोत्र म्हणजे काय असा प्रतिप्रश्न करणारे देखील असतात. अशा वेळेला पूर्वजांपैकी कोणी एक पुरुष असे उत्तर देऊन वेळ मारून नेणारे काही जण असतात. पण तसे नसून गोत्र ही वैदिक धर्माने दिलेली देणगी आहे. जन्मवंश शास्त्रदृष्ट्या अत्यंत सूक्ष्मतरीय एक मानव शाखा आहे. गोत्र हे एका पुरुषाच्या पूर्वजापासून सुरू झालेल्या आणि अखंडितपणे चालू असलेल्या कुळाच्या उपमेचे नाव आहे. गोत्र हा मुलाच्या मुलांपासून सुरू झालेल्या वंशावळीचा उगम असतो. गोत्र ही आपली ओळख मानली जाते. गोत्र ही कुळ तसेच वंश यांची मूळ परंपरा असते. ब्रह्मदेवाची जी विशिष्ट मानसपुत्रे होती, या मानसपुत्रांतील वेगवेगळ्या ऋषींना आपले गोत्र मानले जाते. शास्त्रात इंद्रियांचे तारण करणारे, रक्षण करणारे यालाच गोत्र म्हटले जाते. सनातन धर्मात गोत्राचे महत्त्व खूप श्रेष्ठ मानले जाते आणि या गोत्राचे अर्थ देखील फार विस्तृत स्वरूपात दिलेले आहेत. गोचा अर्थ इंद्रिये आणि त्र म्हणजे तारक असा याचा अर्थ होतो. गोत्र हे ऋषी परंपरेपासून चालत आलेले आहे, म्हणून याला वेगवेगळ्या ऋषींची नावे दिली गेली आहेत. गोत्र ही ऋषींची नावे आहेत. या नावांमध्ये बहुधायन सूत्रानुसार अगस्त्य, कास्य, जमदग्नी, भारद्वाज, वसिष्ठ, विश्वामित्र, गौतम, अत्री या आठ ऋषींपासून प्राथमिक गोत्रांची निर्मिती होते. गोत्रांची संख्या अगणित अशी आहे. म्हणून याची व्यवस्था सुलभ करण्यासाठी धर्माकडून याची एकूण पन्नास गणांमध्ये विभागणी केली असल्याचे सांगितले जाते. यामध्ये पन्नास ऋषींच्या नावाला गोत्र असे संबोधले गेले आहे. पण या पन्नास गोत्रात फक्त प्रमुख आठ गोत्र ही प्रामुख्याने मानली जातात, ज्यात अगस्त्य, कास्य, जमदग्नी, भारद्वाज, वसिष्ठ, विश्वामित्र, गौतम, अत्री या आठ गोत्रांचा समावेश होतो. या गोत्रांचे देखील उपविभाग आहेत, ज्यांचे नाव उपमनयू, उंदीन पाराशर, वसिष्ठ आणि चार उपविभागांचे देखील काही उपविभाग पडतात. यालाच गोत्र असे म्हटले जाते.
यात वर्गीकरण प्रथम गणात होते, मग पक्षात आणि मग गोत्रात केले जाते. गोत्रांची संख्या अगणित असूनही धर्माने यांची व्यवस्था सुलभ करण्यासाठी याची विभागणी ज्या पन्नास गणांमध्ये केली आहे, या प्रत्येक गोत्रामध्ये प्रवर्तक ऋषी असतात. यात काही गोत्रांना दोन तर काही गोत्रांना चार पाच असे एकूण जास्तीत जास्त पाच प्रवर्तक ऋषी असतात. याच प्रवर्तक ऋषीगणांनाच प्रवर्तक असे म्हटले जाते. तर मंडळी, आता जाणून घेऊया की आपले गोत्र कसे जाणून घ्यायचे. तर मंडळी, आपण आपले गोत्र आपल्या परिवारातील जुन्या लोकांकडून, पूर्वजांकडून, जुन्या भटजी वगैरेंकडून जाणून घेऊ शकतो. बऱ्याच ठिकाणी मातृवंशीय तसेच पितृवंशीय गोत्र बघण्यात येत असते. काशी त्र्यंबकसारख्या ठिकाणी फक्त भटजींना नाव सांगून देखील आपले गोत्र जाणून घेऊ शकतो. पण ज्यांना आपले गोत्र काय आहे हे माहीत नाही अशा सर्व व्यक्तींचे गोत्र कश्यप गोत्र असल्याचे मानले जाते. याबाबत हेमाद्री चंद्रिका यात देखील सांगितले आहे. ज्याला आपले गोत्र माहीत नाही त्याचे गोत्र काश्यप असे मानावे. यामागे देखील कारण आहे. मनापासून ज्या मरीची ऋषींचा जन्म झाला होता, कश्यप हे त्यांचे पुत्र होते. मरीची राक्षस, मरीची ऋषी एकमेकांपासून भिन्न आहेत. कश्यप ऋषी यांच्या गोत्राचा उच्चार सर्वश्रेष्ठ पद्धतीने करावा असे सांगितले जाते. कारण तश्र प्रजापती यांना ज्या विविध कन्या होत्या यातील सुरुवातीच्या तेरा कन्या यांचा विवाह कश्यप ऋषी यांच्या समवेत लावून दिला होता. यानंतर पुन्हा चार कन्यांचा विवाह त्यांनी कश्यप ऋषींसोबत लावून दिला. ह्या सतरा कन्यांच्या समवेत विवाह जीवनात ज्या संपूर्ण सृष्टीचा विस्तार झाला त्या प्रित्यर्थ कश्यपांचे गोत्र लावले जाते. गोत्र जाणून घेण्यासाठी काही विशिष्ट चिन्हांचा वापर केला जातो. यात सिंह, मकर, पशुपक्षी या चिन्हांचा समावेश होतो. सहगोत्र सहप्रवाह विवाहास वर्ज्य मानले जाते, कारण असा मुलगा आणि मुलगी एकमेकांचे बंधू भगिनी नात्याने ठरत असतात. यांचे रक्त सारखे असते, त्यामुळे त्यांच्यामध्ये जेनेटिक अनुवंशिक समस्या तसेच रोग निर्माण होतात. तर मंडळी, आता आपण गोत्रांविषयी काही इतर महत्त्वाच्या बाबी जाणून घेऊयात. सुरुवातीला गोत्र ही आठ प्रकारची होती. त्यानंतर त्यात दोन गोत्रांची वाढ करण्यात आली होती. एकूण दहा प्रकारची गोत्र सुरुवातीला वर्णन करण्यात आली. ही मुख्य गोत्रे ब्रह्मदेवाची मानसपुत्र मानली जातात. ब्रह्मदेवाच्या मनापासून निर्माण झालेल्या ऋषीला मरीची ऋषी म्हणून ओळखले जाते.
म्हणून मरीचीपासून उत्पन्न झालेल्या वंशाला मरीची म्हटले जाते. ब्रह्मदेवांच्या नेत्रापासून निर्माण झालेल्या ऋषीला अत्री म्हणून ओळखले जाते. म्हणून अत्रींपासून उत्पन्न झालेल्या वंशाला अत्री म्हटले जाते. ब्रह्मदेवांच्या मुखापासून ऋषी अंगिरसाची निर्मिती झाली. अंगिरसापासून उत्पन्न झालेल्या वंशाला अंगिरस म्हटले जाते. ब्रह्मदेवांच्या कानापासून पुलस्त्य ऋषींची निर्मिती झाली. ब्रह्मदेवाच्या कानापासून उत्पन्न झालेल्या वंशाला पुलस्त्य म्हटले जाते. ब्रह्मदेवांच्या नाभीपासून पुलह ऋषींची निर्मिती झाली. ब्रह्मदेवांच्या हातापासून क्रतु ऋषींची निर्मिती झाली. ब्रह्मदेवांच्या त्वचेपासून भृगु ऋषींची निर्मिती झाली. या सातही ऋषींना सप्तर्षी असे म्हटले जाते. ब्रह्मदेवांच्या प्राणापासून वसिष्ठ ऋषींची निर्मिती झाली. ब्रह्मदेवांच्या अंगठ्यापासून दक्ष ऋषींची निर्मिती झाली. ब्रह्मदेवांच्या छायेपासून कर्दम ऋषींची निर्मिती झाली. वरील दहा ऋषी हे पूर्वीच्या काळात दहा गोत्रात वर्णन केले गेले आहे. म्हणजे जो व्यक्ती ज्या वंशात जन्माला आला तो त्याचा गोत्र ठरत असतो. काही ठिकाणी कुलदेवतेचे नाव देखील गोत्राला दिले गेल्याचे आपणास दिसून येते. तर मंडळी, आशा करते ही गोत्राविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या या लिसन विथ Poonam या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.